हाय गाईज, आपण आज बनवणार आहोत सांडग्याची भाजी. तर ती कशी बनवायची पाहूया. हे आहे आपलं वाटण तळून घेतलेलं. हे आपले मसाले आहे, बेडगी मिरची, कांदा लसूण मसाला आणि हळद. हे कांदा आणि टोमॅटो आणि हे आपले सांडगे आहेत. तर ते आपण तेलात थोडे तळून घेऊया. मी तेल ओतलं आहे एक चमचा. हे आपले सांडगे आता आपण थोडेसे त्याला तळून घेऊया. तळून झालेले आहेत, मी काढून घेतले आहेत. हे आपलं वाटण मगाचं. ही कढई तापाय ठेवली, त्यामध्ये मी एक चमचा तेल टाकलेलं आहे गरम करायला, एक चमचा मोहरी. आपण हा कांदा टाकला आहे तळायला. कांदा तळून घेऊ आपण चांगला. कांदा तळून झाला आहे, टोमॅटो टाकला आहे मी आता, तो पण तळून घेऊया. आता मसाले ॲड करू आपण त्यामध्ये, ते पण छान परतून घेऊया आपण मसाले पण. आणि आता आपण आपलं वाटण टाकून घेऊया, ते पण तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेऊ वाटण. पाहू शकता वाटण परतून झालेलं आहे आपलं. आता पानं टाकू आपण एक गरलास. हे मीठ चवीनुसार. उकळी आले आहे आणि आपण आता सांडगे टाकून घेऊया त्यामध्ये. थोडं झाकण ठेवूया आपण 10-15 मिनटं, म्हणजे सांडगे छान असे मऊ शिजतील आपले. पाहूया आता, बघा सांडगे शिजलेले आहेत आपले. इथं माझ्या पोळ्या चाललेल्या आहेत, पोळ्या पण होत आल्यात ऑलमोस्ट. आणि ही आपली सांडग्याची भाजी तयार आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा. बाय.